दर्शक मैदान या ठिकाणी संपन्न झालं. श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानामध्ये जवळजवळ दीडशे बैलगाडी मालकांनी नोंद नोंद केली आणि या ठिकाणी प्रेक्षक, चालक, व्यावसायिक वर्ग हे या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ लोटे यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. या मैदानाची उपस्थित राहून शोभा वाढवली त्याबद्दल. गावठी गटाचा या ठिकाणी फायनलचा फेरा पळाला. तो फायनलचा फेरा या ठिकाणी पंचांनी एकत्रित येऊन या ठिकाणी निकाल आणून दिला. तो या ठिकाणी जाहीर करून दाखवतोय.
लोटे पंचक्रोशी युवा मंच यांच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती निमित्तानं आयोजित केलेलं लोटे केसरी दोन हजार चोवीस भव्य दिव्य जिल्हास्तरीय मैदान भाजपा जिल्हा उपाध्यक्ष सन्माननीय विनोद चाळके आणि युवा मोर्चा अध्यक्ष भाजपा आणि माजी उपसरपंच लोटे सन्माननीय सचिन भाऊ चाळके आणि त्यांचे सगळे मित्रमंडळी, त्यांचे सगळे सहकारी यांनी एकत्र येऊन अतिशय सुंदर असं भव्य दिव्य पारदर्शक मैदान आज या ठिकाणी पार पडलं. आणि या मैदानामध्ये गावठी गटाचा तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी, गावठी गटाचा तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक एक वर लावलेली गाडी रियांश विशाल शिंदे या जोडीचा तिसऱ्या क्रमांक आलाय. उजवीकडे पळाला तेजा, डावीकडे पळाला मोरा आणि गाडीचा ड्रायव्हर होता संजू ड्रायव्हर उरुळकर. तिसऱ्या क्रमांकासाठी गाडी पात्र विजय गाडीचं अभिनंदन. त्यानंतर गावठी गटामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक तीन वर लावलेली गाडी लहू नारायण बडगे दळवटणे, उजवीकडे पळाला बंड्या, लहू बडगे यांचा बंड्या आणि डावीकडे पळाला सावर्डेकर मास्तर रामपूरकरांचा छब्या. गाडीचा ड्रायव्हर होता विजय ड्रायव्हर. विजय या गाडीचं अभिनंदन. आणि या आवाशी लोटे आसगणी या लोटे पंचक्रोशीतील युवा मंचाच्या वतीनं आयोजित केलेला गावठी गटाचा लोटे केसरीचा मानकरी, प्रथम क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी भैरीदेव प्रसन्न असगणी अंश विनायक जाधव, उजवीकडे पळाला रोशन गमरे वेळे यांचा सोन्या आणि डावीकडे पळाला कुंभारली एक्सप्रेस शंकर, गाडीचा ड्रायव्हर मनोज चाळके चिचगडीकर. प्रथम क्रमांकास गाडी उतरली. विजेत्या गाडीच्या मालकाचं चालकाचं अभिनंदन.
संपन्न झालं. श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त या मैदानाचा जवळजवळ घाटीमध्ये वीस गट पळाले आणि पाच सेमी आणि एक फायनल पळून आला. त्या फायनलचा या ठिकाणी पंचांनी एकत्रित येऊन या ठिकाणी निकाल आणून दिला, तो या ठिकाणी मी जाहीर करून दाखवतोय. श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेलं लोटे केसरी दोन हजार चोवीस चा आजच्या मैदानाचा पाच नंबरचा मानकरी तास क्रमांक एक वरून धावली गाडी समीर तुकाराम कदम आवाशी या गाडीचा पाचवा क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला रामशेठ राजेश शिर्के वेळे वेळेकरांचा शंभू आणि डावीला पळाला शिव समीर तुकाराम कदम आवाशी आवाशीकरांचा शिव. सुंदर गाडी आजच्या मैदानात पाच नंबर साठी पात्र केले मनोहर ड्रायव्हर मनोहर ड्रायव्हर चिचगरीकरांनी. श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानाचा चार नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी दीपक शेठ सावंत गोले खाजर या गाडीचा चौथा क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला दीपक शेठ सावंत यांचा शंकर आणि डावीला पळाला नितीन शेठ राजेश शिर्के वेळेकरांचा गणा. सुंदर गाडी आजच्या मैदानात चार नंबर साठी पात्र केले दिनेश ड्रायव्हरने. सुंदर आणि पारदर्शक मैदान. श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानाचा तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन वरून धावली गाडी गंगाराम शेठ सारखे लोटे या गाडीचा तिसरा क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली. पप्या दादा बरकंबा यांचा उजवीला पळाला शंभू आणि त्याच्याबरोबर डावीला पळाला शांताराम मामा आरेकर तुरा यांचा राखू. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानात तीन नंबर साठी पात्र केली तेजा ड्रायव्हरने. सुंदर आणि पारदर्शक मैदान. श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानामध्ये दोन गाड्या सुंदर लढत झाली. त्या लढतीमध्ये तास क्रमांक चार वरून धावली गाडी कुमारी स्वप्नाली दिलीपराव शिंदे, निलेश देसाई, संतोष कदम आडरे आणि भैया ड्रायव्हर वाटेगाव या गाडीचा दुसरा क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला निलेश देसाई यांचा शिवा आणि डावीला पळाला कुमारी स्वप्नाली दिलीपराव शिंदे, स्वप्नील दादा शिंदे, जितूदादा शिंदे, संतोष कदम आंड्रे आणि भैया ड्रायव्हर वाटेगाव यांचा छोटा निशाण. सुंदर गाडी आणली. सुंदर गाडी आजच्या मैदानात दोन नंबर साठी पात्र केली भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी. आणि आजचं मैदान श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेलं लोटे केसरी दोन हजार चोवीस चा एक नंबरचा मानकरी तास क्रमांक पाच सोडून धावली गाडी रुपेश शिंगवले कानोबा दळवटणे या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली सर्जा आणि दबंगची सुंदर गाडी आजच्या मैदानात एक नंबर झाली, पात्र केली सोमा ड्रायव्हर रेठरेकरांनी. विजेत्या पाचही बैलगाडी मालकांचं, चालकांचं संयोजक आयोजक मंडळ लोटे यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे.